जय शिवराय मित्रांनो, मी अमोल परब चॅनल पार्टनर विशाल म्हात्रेसह पूर्ण टीमच्या वतीने तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खूप विचार केला आणि असे ठरवले की एका पॉडकास्ट चॅनलची सुरुवात करावी आणि एका राजाचे मनोगत, त्याचे म्हणणे, त्याचे विचार आपल्यासमोर मांडावेत. आपणास प्रश्न पडला असेल की हा राजा नेमका कोण? हा राजा निवडणुकीच्या आधी मात्र राजा असतो, परंतु निवडणुकीनंतर तो त्याला प्रजासारखेही वागवले जात नाही, असा तुमच्या आमच्यामधील एक सामान्य मतदार. आपण माध्यमांमध्ये पाहतो, राजकीय पक्ष, त्या पक्षाचे पक्षप्रमुख, त्या पक्षाचे नेते, त्या पक्षाचे प्रवक्ते ज्यावेळी इंटरव्ह्यू देतात किंवा डिबेट करतात त्यावेळी आपल्या पक्षाची बाजू ठामपणे मांडण्याचा प्रयत्न करतात. तसेच पाहता लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जाणारा डिजिटल मीडिया असो या प्रिंट मीडिया असो, ज्यावेळी यांच्यावरती आरोप होतो की हे एखाद्या राजकीय पक्षाचा अजेंडा चालवतात, तर प्रश्न असा आहे की सामान्य माणूस किंवा सामान्य मतदाराचे मत कोण मांडणार? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बिहारसारख्या राज्यामध्ये निवडणुकीच्या तोंडावरती महिलांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये जमा होतात, परंतु महाराष्ट्राचा बळीराजा मात्र आपल्या शेताच्या बांधावर बसून मदतीची हाक देत आहे. तसेच रस्त्यावरील पडलेले खड्डे आणि त्या खड्ड्यांमुळे जाणारा सामान्य माणसाचा जीव, परंतु आपले नेते हे मोठमोठे प्रकल्प करण्यास व्यस्त आहेत. हे या देशाचे दुर्दैव आहे. म्हणून आता वेळ आली आहे की आपल्याला संविधानाने दिलेले अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पूर्णपणे वापर करून आपले मत ठामपणे मांडण्याची आणि या प्रशासनास प्रश्न विचारण्याची. तर लवकरच भेटूया एका मतदार राजासह त्याचे विचार जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवरती हाक मतदाराची. तर लवकरच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.